नमस्कार मंडळी मंडळी अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. दोन हजार चोवीसचा रब्बीचा आणि खरीपच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि सात जुलै रोजी महत्त्वाचे असे तीन जी आर करण्यात आलेले आहे. यामध्ये जे काही शेतकऱ्यांचा हिस्सा असेल त्याचा जी आर काढण्यात आलेला आहे. त्यानंतर जे काही राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा हिस्सा असेल त्याच्या संदर्भात सुद्धा जी आर करण्यात आलेला आहे आणि सर्वसामायिक जे काही हिस्सा असेल त्याचा सुद्धा जी आर करण्यात आलेला आहे. या जी आरच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचं पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता कोणकोणत्या या जी आरच्या माध्यमातून कशा पद्धतीने निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि जे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे असतील ते एकंदरीत कधी जमा केले जाऊ शकतात, कोणकोणत्या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून हे पैसे जमा केले जाऊ शकतात, सविस्तर माहिती या थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आणि त्यानंतर जिल्हानिहाय सुद्धा माहिती आपण घेणार आहोत, परंतु नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून ती समजून घेणार आहोत. सगळाच काही व्हिडिओ जर बनवायचा झाला तर मग तो व्हिडिओ सुद्धा मोठा होईल, कदाचित आपल्याला सुद्धा तो आवडणार नाही. त्यानंतर सर्वसामायिक जे काही हिस्सा असेल केंद्र सरकारचा दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसच्या दरम्यान जे काही शेती पिकाचं नुकसान झालं, त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा, त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही अधिसूचना काढलेल्या होत्या त्याचा जो काही पीक विमा असेल ते उर्वरित हिस्सा शेतकऱ्यांचा जो काही हिस्सा असेल त्यासाठी पंधरा हजार कोटी एकोणसाठ लाख एकाहत्तर हजार नऊशे शहाऐंशी कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर रब्बी आणि खरीपचा पीक विमा याच्यासाठी ही मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्वसामायिक जे काही दोन हजार चोवीस ते दोन हजार चोवीसचा रब्बीचा आणि खरीपचा जो काही हिस्सा असेल, उर्वरित हिस्सा असेल राज्य सरकारचा, त्यामध्ये दोनशे सात कोटी पाच लाख ऐंशी हजार सातशे सहासष्ट एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सुधारित पीक प्रधानमंत्री पीक विमा योजना या योजनेच्या अंतर्गत दोन हजार पंचवीसला जे काही माहिती देण्यात आलेली आहे अग्रिमच्या पीक विम्याच्यासाठी एक हजार पाचशे तीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने या तीन जी आरच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तीन जी आरच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण अशी माहिती देण्यात आलेली आहे आणि हे जे काही जी आर असेल हे सात जुलै रोजी महत्त्वाचे असे जी आर काढण्यात आलेले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेले आहे अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत जे काही जिल्हाधिकारी असेल किंवा काही जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर झाला होता परंतु त्या पैशाचं वाटप झालं नव्हतं, म्हणजे आपल्याला एकही रुपया मिळाला नसेल, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे वाटप केलं जाणार आहे. आता एकंदरीत जर जिल्ह्याची माहिती घ्यायची झाली तर मग आपण नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. परंतु जे काही नऊ पीक विमा कंपनी आहेत त्या नऊ पीक विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. म्हणजे रब्बीचा पीक विमा असेल, म्हणजे हरभरा असेल, गहू असेल, फळबाग पीक असेल किंवा इतर करडी पीक असेल, मक्का पीक असेल, अशा पद्धतीचे जे काही पीक होते त्या पिकाचं आपलं जे काही नुकसान झालं होतं त्या ज्या ज्या जिल्ह्यात ते पीक विमा मंजूर झालेलं आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही सोयाबीनचं असेल, त्यानंतर उडीद असेल, मूग असेल, पराठी असेल इत्यादी पिकाचे आपण शेती पिकाचे पंचनामे केले होते, तक्रारीसुद्धा केल्या होत्या, परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांना अद्याप त्याचा लाभ मिळाला नाही. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही अधिसूचना काढल्या होत्या, कुठे पाच हजार रुपये, कुठे चार हजार रुपये अशा पद्धतीचा जो काही पीक विम्याचं वाटप झालं होतं त्याही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. भरपूर काही रक्कम या तीन जी आरच्या माध्यमातून राज्य सरकारने मंजूर करण्यात केलेली आहे. म्हणजे दोन हजार चोवीसच्या दोन हजार चो पंचवीसच्या दरम्यान जे काही शेती पिकाचं नुकसान झालं त्याच्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप केले जाणार आहेत. अशा पद्धतीचं महत्त्वाचा असा अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर एक साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.